शिवछत्रपती परिसर अभ्यास भाग दोन नमस्कार आपण बघणार आहोत पाठ चौथा शिवरायांचे बालपण शिवजन्म ते दिवस फार धामधुमीचे होते उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते राजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराग करून टाकले होते शहाजीराजे अडचणीत सापडले होते इकडे आड तिकडे वीर शहाजीराजांच्या वाट्याला धावपळीचे आयुष्य आले अशा जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरवर वडील किल्ला त्यांच्या चारी बाजूने उंचकडे भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते किल्ला मोठा मजबूत होता विजयराज हे त्यांचे किल्लेदार होते ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते जिजाबाईंच्या आरक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली होती शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मुघलावर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला फाल्गुन वद्य तृतीय आशके पंधराशे एकावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता अशा मंगल क्षणी जिजाबाईंच्या पोटीपुत्र जन्मला किल्ल्यावर आनंदी आनंद झाला बाळाचे बारसे झाले शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले शिवरायांचे बालपण शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्ष फार धावपळीची गेली पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले सायंकाळ त्या सांजवात लावत शुभांना जवळ घेत मायेने कुरवाळत त्यांना रामाच्या वस्त्री कृष्णाच्या भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत तसेच कधी नामदेवाचे कधी ज्ञानेश्वराचे तर कधी एकनाथाचे अभंग म्हणून दाखवत शिवरायांना शू पुरुषांच्या गोष्टी आवडत मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे साधू साधूसंतांच्या चरित्रातील गोष्टीही सांगत त्यातून त्यांना ठिक ठिकाणी साधूसंताविषयी आदरबुद्धी निर्माण झाली गरीब मावळ्याची मुले शिवरायाबरोबर खेळायला येत कधी कधी शिवबाही त्यांच्या झोपडीत जा त्यांची कांदा भाकर आवडीने खा त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे ती पोपट कोकीळ वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत मातीची हत्ती व घोडे बनवणे मातीचे किल्ले घडवणे किल्ले रचणे हे त्यांचे छंद आपण डाव चेंडू भोरा हे त्यांचे नेहमीचे खेळ चुराई त्या मुलाबरोबर हे खेळ खेळत मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार आवडायचे शहाजीराजे मुघल बादशाहीकडे शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे पण त्यांना तिथे स्वास्थ्य मिळाले नाही कारण खुद्द निजामशहाच हलक्या कानाचा व धरसोड वृत्तीचा होता त्यामुळे दरबारात कारस्थानी व हेवेदेवे यांना ऊत आला होता त्यातून निजाम शहांच्याच चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीच्या के त्याग केला ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले मुघल बादशाह शाहजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली दरम्यान वजीर फते खानने मुघलांशी आतून हात मिळवणी करून निजामशाहीची शहाची हत्या केली निजामशाहीत अंदाधुंदी माजली फतेह खान फितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले एवढेच नव्हे तर त्यांची बक्ष बक्षिशी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलू मुघलांनी त्याला परस परस्पर देऊन टाकला तेव्हा शहाजीराजांनी संतापून मुघलांची बाजू सोडली आणि आपल्या सामर्थ्यांच्या जोरावर मुघलांना दडा शिकवण्याचा निश्चय केला नव्या नव्या निजामशाहीची स्थापना वजीर फतेह खानास व मुघल बादशाह शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामांच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नरजवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले अशा प्रकारे त्यांनी एक नवे राज्य स्थापन केले या राज्यात गोदावरी ते नीरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शक्तीने लढले या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दी। मुगल दिली पण पुढे खुद्द मुघल बादशाह शाहजहान दक्षिणेत शहाजीराजावर चालून आला आणि त्यांनी आदिलशहास धम्बी दिली तेव्हा आदिलशहाने राजांच्या विरोधात त्यांच्याशी मैत्रीचा तह केला आता मुघल व आदिलशाही यांच्या संयुक्त फौजांनी शहाजीराजे कनिमी काव्याने लढू लागले परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार त्याची शक्ती अपुरी पडू लागली तेव्हा नाईलाज होऊन सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी तह केला शहाजीराजांना काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांना त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापण्याचा प्रयत्न तडीस गेला नाही परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकात आत्मविश्वास निर्माण झाला शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात उपयोगी हो ठरला जिजाबाई व शिवराय करन, शहाजीराजांनी निजामशाही बुडाल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशहा यांनी वाटून घेतला शहाजीराजांची पुणे सुपेची पूर्वापार जहागिरी आदिलशाही राज्यात आली तेव्हा आदिलशहाने ती जहागिरी आपल्या वतीने त्यांना दिली आता शहाजीराजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली आदिलशहाने त्यांची पुण्यापासून दूर कर्नाटकातील प्रदेश झण्याच्या कामावर नेमणूक केली शहाजीराजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळाने जिजाबाई आणि शिवराहीत त्यांच्याकडे गेली शुरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ जिजाव। शिवांची धापळ चालू असायची त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबाच्या काणी पडत असत पुढे कर्नाटकात आल्यावर आल्यावर या मा मायलेकरांना थोडा स्वस्तपणा मिळाला कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगळुरूची जहागिरी बक्षीस दिली आता बंगळुरू हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाण ठाणे केले आणि तेथे ते एखाद्या सारखे वैभवात राहू लागले दरबार भरवू लागले धन्यवाद व्हिडिओला लाईक ला ला ला, करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा